नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक नवीन पत्र सतरा तारखेला निर्गमित झालं आहे आणि या पत्रामध्ये शिफारस जी आहे आरोग्य निरीक्षकांची केली जाणार आहे. याबाबतचं जी पत्र आहे अशा पद्धतीचं अशा आशयाचं हे पत्र आहे. तर डिटेलमध्ये पत्रामध्ये नक्की काय आहे आणि याचा जो परिणाम आहे प्रशिक्षणार्थ्यांना नक्की कशा पद्धतीने फायदा होणार आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पत्राचा नक्की अर्थ काय आहे. तत्पूर्वी पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांनी नाशिक आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पूर्णपणे लढा दिला होता, त्यांना असं वाटलं असेल, पाहू शकता निराश झाले होते की त्यांना असं वाटलं होतं की जे आपलं आंदोलन आहे नाशिक आंदोलन हे पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. मात्र पाहू शकता असं नाही आहे. आता जो लढा दिला होता या लढ्याचे जे काही यश आहे हे त्या एक ते दोन दिवसामध्ये पाहायला मिळत आहे. आदरणीय तुकाराम बाबा एक खंबीर नेतृत्व पहिल्यापासून म्हणजे सहा महिने पाच महिन्याची मुदतवाढ मिळवण्यापासून ते आत्तापर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थीसोबत आहे आणि आत्तासुद्धा त्याबाबत ते त्यांचं प्लॅनिंग चालू आहे आणि याबाबत पाहू शकता नक्कीच एक चांगली बातमी ते देणार आहेत. या अगोदर त्यांनी कालच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की त्यांनी पाहू शकता प्लॅनिंग चालू आहे, निधीची तरतूद केली जात आहे आणि नक्कीच कार्यकाळ मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सध्याच्या निवडणुका चालू आहेत, याच्यानंतर जो मधला वेळ जो आहे डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीचा मिळणार आहे पाच ते सहा तारखेचा, तर या कार्यकाळामध्ये नक्कीच एक चांगली सकारात्मक बातमी मिळणार आहे. तर याबाबत तो आपल्याकडे ज्या अपडेट आहेत ह्या नक्कीच प्राप्त होणार आहेत. आता नक्की महत्त्वाचे जे अपडेट आहे पत्र जे निर्गमित झालं आहे यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीने होणार आहे डिटेलमध्ये पाहूयात. पत्र नक्की काय आहे तर तुमच्या समोर पाहू शकता हे जे पत्र आहे पुणे महानगरपालिका उपायुक्त यांचे कार्यालय घनकचरा व्यवस्थापन कार्यालय जे आहे पुणे महानगरपालिका यांच्याकडून हे पत्र माननीय उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे महानगरपालिका यांच्याकडे देण्यात आलं आहे. पत्राचा दिनांक आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. विषय काय आहे? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत कार्यरत आरोग्य निरीक्षकांना पुढील मुदतवाढ देऊन करार तत्वावर पुन्हा रुजा रुजू करून देण्याबाबत घेण्याबाबत. संदर्भ कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या शासन निर्णय संकीर्ण. त्याचबरोबर पाहू शकता घनकचरा व्यवस्थापन विभाग कार्यालयाकडील जे पत्र हे प्राप्त झालं होतं या पत्राच्या अनुषंगाने ही पुढची कार्यवाही करण्यासाठी हे पत्र देण्यात आलं आहे. पूर्ण पत्र डिटेलमध्ये चेक करूयात, नंतर ना अर्थ जो आहे हा आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे महाराष्ट्र शासन संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार पाठ राबवण्यात आली होती.
सदर योजनेचा कार्यकाळ हा सहा महिन्याचा होता. सदर योजनेचा संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयानुसार पाच महिन्याची मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. पाच महिन्याचा कार्यकाळ संपल्यामुळे सदर प्रशिक्षणार्थी यांना अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार कार्यमुक्त करण्यात आलेले आहे. माननीय आमदार सुनील ज्ञानेश्वर कांबळे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ यांनी सदर प्रशिक्षणार्थी यांना महापालिकेच्या वतीने मानधनाची जबाबदारी स्वीकार स्वीकारून त्यांना करार तत्वावर पुन्हा रुजू करून घेण्यासाठी आवश्यक त्या प्रशासकीय आदेशांची निर्गमी निर्गमिती करावी असे संदर्भ क्रमांक तीन अन्वये कळवले आहे. आणि ही बाब धोरणात्मक असल्यामुळे सदर पत्र पुढील कार्यवाहीस आपल्या कार्याकडे पाठवत आहोत. पाहू शकता हे पत्र जे आहे घनकचरा व्यवस्थापन पुणे महानगरपालिका यांनी पुढे हे पत्र त्यांच्यासाठी कार्यवाहीसाठी पाठवण्यात आलं आहे. म्हणजे नक्की त्यांना शिफारस मिळालेली नाही आहे, फक्त पुढची जी चर्चा आहे यावर धोरणात्मक निर्णय काय घेतला जाऊ शकतो याबाबतची चर्चा करण्यासाठी हे जे पत्र आहे माननीय उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे महानगरपालिका यांना निर्गमित केलं आहे, यांना पाठवण्यात आलं आहे. म्हणजे याचा अर्थ आत्ता सध्या हे जे प्रशिक्षणार्थी आहेत किंवा आपले प्रशिक्षणार्थी असतील, पुणे महानगरपालिका असेल किंवा इतर असतील, तर यांना त्याच्यामध्ये जी वाढ आहे म्हणजे मुदतवाढ असेल किंवा नियुक्ती ही मिळालेली नाही आहे. मात्र पत्राचा विषय असा आहे, पाहू शकता आपले जो पहिला सहा महिन्यासाठीचा जे शासन निर्णय आपला जेव्हा रुजू करण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांना जारी करण्यात आला होता, यामध्ये स्पष्ट एक नमूद एक बाब होती. संदर्भ क्रमांक तीन महत्त्वाचा होता. मुद्दा क्रमांक जो होता यावर आपण बहुतांश वेळा सांगितलं होतं आणि त्याच आधारावर आपण जे आंदोलन जे आहे आत्ता आणि मागे सुद्धा केलं होतं. तर या आंदोलनाचा विषय काय होता पाहू शकता पत्रामधला किंवा शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं की यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं की आस्थापनांना जर मनुष्यबळाची आवश्यकता असेल किंवा पाहू शकता त्यांना ठेवायचं असेल तर त्यांच्यानुसार त्यांची जी कार्यवाही आहे करून ते प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या आस्थापनेमध्ये रुजू करून घेऊ शकतात मानधन तत्वावर. मात्र ते मानधन जे आहे हे त्यांना म्हणजे जी आस्थापना आहे खाजगी असेल किंवा सरकारी यांना द्यावं लागेल. हे पाहू शकता अशा पद्धतीचा हा मुद्दा महत्त्वाचा होता. आपण कितीतरी वेळा हा मुद्दा चार पॉईंट तीनचा जो मुद्दा आहे यावर आपण बोललेलो आहे. तर हा महत्त्वाचा मुद्दा आणि त्याच आधारावर आपण शासनाकडे रोजगाराची मागणी जी आहे कायमस्वरूपी असेल किंवा कार्यकाळ वाढ असेल याबाबतची करत होतो. कारण आस्थापनाला जर वाटल्यास ते संबंधितांना संबंधित जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना पुढे रोजगार देऊ शकतात अशा पद्धतीचा हा मुद्दा होता. मात्र त्यानंतरनं पाच महिन्यासाठीच जेव्हा कार्यकाळ वाढ झाली त्यावेळेला या कार्यकाळ वाढमध्ये पाच महिन्यासाठीचा जो अगोदरचा मुद्दा होता की आस्थापना रुजू करून घेऊ शकतात हा मुद्दा वगळण्यात आला होता. आणि याच्यानंतर सांगण्यात आलं होतं की अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर पुढे पुढे कोणत्याही पद्धतीची प्रशिक्षणार्थ्यांना कार्यकाळ वाढ असेल किंवा त्यांना नोकरी जी आहे त्या आस्थापनेमध्ये मिळणार नाही आणि अशा पद्धतीचं एक सेपरेट स्वतंत्र जे प्रतिज्ञापत्र आहे ते सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना द्यावं लागलं होतं. तर अशा पद्धतीने ही चेंजेस करण्यात आले होते. मात्र शासनाच्या धोरणात्मक निर्णयानुसार असा जर निर्णय घेतला जाऊ शकतो का, अशा पद्धतीचा हे जे पत्र आहे या पत्राचा विषय आहे. जर धोरणात्मक निर्णय घेऊन त्या पद्धतीने हे जे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन पुणे महानगरपालिका किंवा आपले सगळेच आहेत यामध्ये रुजू होते, तर त्यांना पुढे कायमस्वरूपी नाही पण कार्यकाळ वाढ देण्यात यावा, कंत्राटी पद्धतीने त्यांना रोजगार जो आहे त्या ठिकाणी मिळवून द्यावा, अशा पद्धतीचं हे पत्र आहे. शंभर टक्के त्यांना खात्रीलायक असा रोजगार मिळालाय असं त्या पत्राचा अर्थ होत नाहीये. पाहू शकता महत्त्वाचं म्हणजे रोजगार मिळालाय त्यांना किंवा त्यांना जॉईनिंग दिली अशा पद्धतीचा अर्थ या पत्राचा नक्कीच नाहीये. ते त्या पद्धतीचं सूचित करण्यात आलंय, शिफारस करण्यात आले की त्यांना पुढे म्हणजे उपाय हे जे पत्र आहे पाहू शकता, पुन्हा एकदा सांगतो, हे जे पत्र आहे पत्राचा विषय अशा पद्धतीने आहे. पुन्हा एकदा आपण पाहूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर इथे हे जे पत्र आहे आमदार सुनील ज्ञानेश्वर कांबळे यांनी पुणे कॅन्टोन्मेंट जे आहे विधानसभा मतदारसंघ यांनी प्रशिक्षणार्थी यांच्या वतीने यांना महापालिकेने त्यांच्या मानधनाची जबाबदारी स्वीकारून त्यांना करारतत्वावर पुन्हा रुजू करून घेण्यासाठी आवश्यक त्या प्रशासकीय आदेशांची निर्गमि निर्गमिती करावी असं त्यांचं पत्र होतं. हे पत्र घनकचरा व्यवस्थापनला आलं होतं एकोणतीस ऑक्टोबरला आणि त्यांनी हे पत्र प्रशासन जे आहे उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे महानगरपालिकेला पाठवलेलं आहे. आता या पत्रावर नक्की काय निर्णय घ्यायचा यासाठी हे पत्र जे आहे पुणे महानगरपालिकेवरून सामान्य प्रशासन विभाग आयुक्त यांच्याबरोबर चर्चा करून पुन्हा जे रोजगार आयुक्त कार्यालय जे आहे यांच्यामार्फत पुढे पाठवलं जाईल आणि त्याच्यानंतर शासन स्तरावर याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. आता ही सगळी प्रोसेसला वेळ लागू शकतो, मात्र पाहू शकता आपण ज्या पद्धतीने डायरेक्ट शासनाकडे आंदोलनामार्फत ही मागणी केली होती त्यामुळे जे पुढचा जो महिना आहे पुढच्या ज्या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या जो कार्य आपल्याला जो वेळ आहे यामध्ये आचारसंहिता जी आहे जिल्हा परिषद त्याचबरोबर पंचायत समिती निवडणुकांची आचारसंहिता लागण्याच्या अगोदरचा जो काळ आपल्याला मिळू शकतो कदाचित एक दोन ते तीन दिवस, तीन ते चार दिवस, त्या चार दिवसामध्ये कदाचित एक चांगला निर्णय की बाबतचा आपल्याला कळू शकतो. अशा पद्धतीचं याबद्दलची माहिती आहे. पत्राचा स्पष्ट उद्देश असा आहे की त्यांना रोजगार मिळवून द्यावा, त्या पद्धतीची प्रोसेस जी आहे करावी. तो धोरणात्मक निर्णय जो आहे म्हटलं होतं किंवा जो मुद्दा होता की आस्थापनेला गरज भासल्यास अशा प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घ्यावे, तर त्यावर तुम्ही चर्चा करावी, त्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्या पद्धतीने आदेश जे आहे किंवा त्या पद्धतीने जी प्रशासनाची कार्यवाही आहे हे पूर्ण करून निर्गमित करून त्या पद्धतीने क-, जे प्रशिक्षणार्थी असतील त्यांना रुजू करून घ्यावे अशा पद्धतीचा या पत्राचा आशय आहे. यामध्ये अजूनसुद्धा पुढची कारवाई बहु-, बहुतेक म्हणजे पाहू शकता खूप जास्त क-, प्रमाणात कार्यवाही पूर्ण आहे. जोपर्यंत शासनाकडून असा निर्णय येत नाही की त्या पद्धतीने पूर्ण कारवाई करावी आणि फक्त तेवढ्याच, तेवढ्याच विभागासाठी किंवा पुणे महानगरपालिकासाठी संबंधित मा-, नाही पाहू शकता, संपूर्ण राज्यभरातील प्रशिक्षणार्थींसाठी अशा आशयाचा जर शासन निर्णय निर्गमित झाला तरच त्यांना पुढे नियुक्ती मिळू शकते. मात्र नक्की पाहू शकता आपण एक सुरुवातीला सांगितलं होतं नाशिक आंदोलनाच्या अगोदर की पाहू शकता आरोग्य विभागामध्ये जर आपलं जे पत्र आहे यामध्ये आपल्याला सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळालेलं आहे अकरा महिन्यासाठीचं, तर अकरा महिने केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना जे आरोग्य विभागामध्ये रुजू होते आणि त्या ठिकाणी एक जर यामध्ये भरती असेल तर अशा ठिकाणी कंत्राटी स्वरूपात कंत्राटी तत्वावर अशा उमेदवारांना अशा प्रशिक्षणार्थ्यांना प्राधान्य देऊन त्यांना नियुक्त केले जाऊ शकतं अशा पद्धतीची बातमी होती. मात्र ती कंत्राटी पद-, पदभरती वेगळी आणि या पद्धतीने त्या, त्यांना पुढे नियुक्त करून घ्यावे, कार्यकाळ वाढवून द्यावा ही वेगळं आहे. यामध्ये पूर्ण धोरणात्मक निर्णय घेऊन त्यानंतर पुढची कारवाई केली जाऊ शकते. ही पुणे महानगरपालिका असेल त्यांच्या प्रशासन विभागाअंतर्गत जरी म्हटलं त्याने घेऊ शकतात त्यांच्या तत्वावर पाहू शकतात, तरीसुद्धा त्यांना शासनाचा जो मंजुरी आहे, शासनाकडची मंजुरी असेल किंवा युवा रोजगार कार्यालय जे आहे यांच्यामार्फत मंजुरी घेणं आवश्यक आहे. तर याबाबत पुढचं पत्र लवकरच आपल्याला समजेल की नक्की त्यांच्याकडून काय कार्यवाही केली जाते आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस कशी असेल. सध्या तरी मात्र पाहू शकता सगळ्या ज्या अशा आहेत युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या ह्या आदरणीय तुकाराम बाबा यांच्यावर स्थित आहेत. नक्कीच ते काहीतरी एक चांगला आशादायक मार्ग जो आहे त्यांना दाखवतील आणि पुढचा महिन्यामध्ये एक पहिला जो आठवडा आहे हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या आठवड्यामध्येच आपल्याला एक महत्त्वाची अपडेट जी आहे बातमी आत्तापर्यंत ज्या पद्धतीने आशा म्हणजे पाहू शकता होप्स ठेवून प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी पुढे वाट बघत होते त्याच पद्धतीने अजून एक दहा पंधरा दिवस पुढचा महिना हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. नक्कीच एक चांगली शेवट गोड करण्यासाठीची बातमी आपल्याला मिळू शकते आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.